त्याचबरोबर आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्खनन चालू आहे आणि हा उत्खनन बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात उत्ख उत्खनन चालू आहे. आपण याची मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. मोठमोठे मशिनरी लावून हा उत्खनन चालू आहे. मोठ्या प्रमाणात हे म मशिनरी लावून उत्खनन चालू आहे आणि हा उत्खनन तहसीलदार, तलाठी, सर्कल, प्रांत अधिकारी, कलेक्टर अधिकारी यांच्याकडे का हा उत्खनन म्हणजे का यांच्या निदर्शनात येत नाही? याच्या कुठेतरी लागेबांधे आहेत का? आणि बघू शकता मोठ्या प्रमाणे याची खोली बघू शकताय आपण, रुंदी बघू शकताय, मोठ्या प्रमाणात हे खोली रुंदी आहे. आणि असं असतानाही तहसीलदार काय करतोय, सर्कल काय करतो, तलाठी काय करतोय, ग्रामस्थ काय, जो ग्रामपंचायत आहे ते काय करतात, हे सगळे प्रश्न निर्माण होतात. आणि आपण हे प्रश्न घेऊन एक आपल्याकडे ग्रामस्थ आलेले, त्यांना तुझा त्रास होतोय आणि तेच आपण बघू शकतोय त्यांचा त्रास नक्की काय आहे ते पण आपण बघू शकतो. काय बोलणार आपण?
एवढं मोठा उत्खनन केला आणि अठ्ठावन्न लाख तेवीस हजार दोनशे सोळा रुपये बोजा आहे, तर त्यांनी वेगवेगळे हे सातबारे केले आणि लपवण्यासाठी सात हे बोजा लपवण्यासाठी.
आपण बघू शकताय हा बोजा कुठेतरी लपवण्यासाठी उत जो खातेफोड केलेला आहे आणि सातबारा नव्याने घडवलेला आहे. अजून काय बोलणार आपण?
हे याच्यासाठी आम्हाला ब्लास्टिंग उडवले काय गावात तर हे हादरे बसत,
बरोबर. आता जेवढे ग्रामस्थ होते, हे ग्रामस्थ जेव्हा तुम्ही जातात हे असे प्रश्न घेऊन, तुम्हाला म्हणजे थोडं पण काही तुमचे प्रश्न निर्माण होतात ते निवारण करण्यासाठी ते प्रयत्न करतात का नाही?
कोणी काही करत नाही. ग्रामपंचायतीला दिला अर्ज, हे पंचायत समितीला दिला, तहसीलला दिला, तरी पण तहसील काही आमचा काही घेत नाही. यांचा काहीतरी अर्थसंबंधी हित आहे शेठ लोकांशी, म्हणून हा आमचा प्रश्न घेत नाही.
हेच तो शेठ कोण आहे? ही खदान पण त्याचीच आहे आणि तो केसर आहे ते पण त्याचाच आहे का? त्याचं नाव काय?
हो, कौशिक
कुठला तो?
तो मुंबईचा सांग.
मुंबईचा. मग तो हे किती वर्षापासून इथे राहतोय तो?
हा तीन वर्ष झाली ते, पण काम केले दोन वर्षांनी.
आणि तो आदिवासी नाही ना, मग ही जमीन कशी काय नावावर झाली?
नाही. ही जमीन ना या एक चिमन दयार कोळी होता ना, त्यांनी ते ज जमिनी याच्या ब कर्ज काढला जमिनीच्या, आम्हाला ते न कळत, मग त्यांनी ते जमिनीचा बोजा भरला नाही, त्याच्यामुळे ते लिलावात काढले आणि ते बेकने ते यांनी भरले अठ्ठावन्न लाख तेवीस हजार दोनशे सोळा रुपये.
हां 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 म्हणजे आद आदिवासीचा अज्ञानाचा फायदा उचलून त्यांनी म्हणजे एक तर कचऱ्याच्या भावामध्ये ही जमीन खरेदी केलेली आहे.
बाबा, ही जमीन मूळची कोणाची आहे होती पहिली?
मू मूळची आमच्या आजोबाची आहे जमीन.
काय त्यांचं नाव?
हा, लाडक्या विक्या गिंभल.
लाडक्या भिका गिमल
विक लाडक्या विक्या गिंभल.
गिंबल. मग त्यांना विश्वासात घेतलेला त्यावेळेस का
नाही, तेव्हा का काहीच विश्वास नाही, ते अशिक्षित होते ना, त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येक सातबाऱ्याला लावून ठेवला आहे, प्रत्येक गटाला नाव लावून ठेवलं आहे. एक एक गटात काही घोळ झाला असता तर आम्ही पण समजलो असतो, पण प्रत्येक गटाला त्यांनी नाव लावून ठेवलं आहे.
म्हणजे जो तुमचा सातबारा आहे त्या सातबाऱ्याच्या प्रत्येक सातबाऱ्याला ते को- त्याचं नाव लावलं आहे का?
हां, हो आहे ना.
मग हे तुम्हाला विश्वास घेतले का? आता तुम्ही आज जे वडील आणि प पालक किंवा तुमचे अ, म- आजोबा,
नाही, नाही घेतलेलं विश्वासात.
आपण बघू शकाय इथे मोठ्या प्रमाणात उत्खनन करून हा सर्रासपणे अ, चालू आहे. परंतु हा सर्रासपणे जो व्यवहार चालू आहे, जो उत्खनन चालू आहे, हे कधी थांबेल आणि शासन प्रशासन याच्याकडे का लक्ष देत नाही? म्हणजे याच्या अर्थ आता कुठेतरी लागेबांधे आहे असल्यामुळे ह्या गो- गोष्टी होतात. आणि त्याचबरोबर बघू शकतो आपण त्या साईडला फक्त नदी आहे आणि त्या साईडला डी एन आहे म्हणजे दादरानगर हवेली आणि ह्या साईडला महाराष्ट्र. ह्या लास्ट टोकाहून घेऊन हे प्रश्न घेऊन तहसीलदार यांच्याकडे जात असताना त्यांना मात्र न्याय भेटत नाही. म्हणजे न्याय सुव्यवस्था किंवा इतर काही हे धाब्यावर मांडतात असंच अ, दिसून येतं आहे.